सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे अपूरी विद्या परिपूर्ण करणे. एक दिवस स्वामी महादाईसाला म्हणतात, बाई आम्ही एकांकामध्ये असताना काटोल या गावी दुर्गाचे म्हणजे उंच टेकडीवर मोठ्या भिंती असलेला मोठा वाडा, त्याच्या काठाकाठाने त्या परिसरातून चाललो होतो. त्या वेळेस आम्ही गुडघ्यापर्यंत लांब असे एक वस्त्र कंबरेला व एक वस्त्र श्रीमुकुटावर असे परिधान केले होते. त्याच रस्त्याने जात असताना आम्हाला श्रीचक्रपाणी महाराजांचे शिष्य उधळीनाथ यांनी वरच्या मजल्यावरून पाहिले व त्यांच्या शिष्याला आम्हाला बोलवण्यास पाठविले. आम्हालाही तिथे जाण्याची इच्छा होतीच. त्यांच्या विनंतीचा स्वीकार करून आम्ही तिथे गेलो. परंतु ते राजाचे गुरु राजगुरू असल्यामुळे झोपाळ्यावर बसलेले होते. आम्हाला पाहिल्याबरोबर उधळीनाथ म्हणतात की बापेया, इतका धडधाकट आणि सुंदर असलेला देह यावर तुम्ही दुर्लक्ष का केले? अशी अवस्था का स्वीकार केली? एवढे या देहावर का उदास झाले? म्हणून ते डोल्हाऱ्यावर बसूनच नेत्राच्या द्वारे आपल्या सामर्थ्याने विद्येचे संक्रमण करू लागले. परंतु विद्येचे संक्रमण काही होत नव्हते. मग उधळीनाथ मनामध्ये विचार करतात की हा पुरुष किती हट्टी आहे, मी विद्या देतो पण याचा स्वीकारण्याचा विचार काही दिसत नाही. मग ते झोपाळ्यावरून खाली उतरले, खाली बसले व आम्हाला तिथे वर बसायला टाकले. पायात घुसलेले गवताचे टोक काटे काढले व स्वतःच्या हाताने काटे कुसळे अंगार घुसलेले वेचून काढले. नखाच्याद्वारे श्रीमुकुटाचे केस विंचरून वर बुचुडा बांधला. ओले वस्त्र करून सर्व अंगाला रक्ताचे गोठलेले थेंब पुसून काढले व हात जोडून विनंती करून मग म्हणतात की माझ्याकडे वयस्तंभिनी म्हणजे वयाला जिथल्या तिथे थांबवणारी विद्या आहे. तिने वळीत म्हणजे अंगावर सुरकुत्या पडत नाही, तर पळीत म्हणजे केस पांढरे होत नाही व 1000 वर्षांचे आयुष्य मिळते. तेव्हा माझी ही विद्या तुम्ही स्वीकार करा. तेव्हा आम्ही त्यांच्या विद्येचा स्वीकार केला. ही लीळा सांगून झाल्यावर महादाईसा स्वामींना म्हणतात की देवा, तुम्ही त्यांच्या विद्येचा स्वीकार केला असता उधळीनाथांना काय दिले? तेव्हा स्वामी म्हणतात की बाई, त्यांची विद्या अपुरी पूर्ण होती, ती आम्ही स्वीकारून पूर्ण केली, हेच देणे झाले. एक दिवस स्वामी दादोसांना म्हणतात की महात्मे हो, तुम्ही श्री प्रभू बाबांचे दर्शन का घेता? दादोस म्हणतात ते आमचे परमगुरु. म्हणून स्वामी म्हणतात ते भट्टोबासांचे परमगुरु, तुमचे परमगुरु ते काटोलला आहेत. अशा परमगुरूंचे या लीळेमध्ये श्रेष्ठत्व प्रतिपादन केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे की स्वामींची लीळा आपल्याला एक वेगळाच आदर्श देते. ते म्हणजे स्वामी फुकट कुणाचे काहीच घेत नाहीत. आणि दुसरे म्हणजे चांगल्या पुरुषांच्या ठिकाणीच दान करावे हा आदर्श उधळीनाथांचा घ्यावा. जेव्हा आपण दान देतो तेव्हा ते कुणालाही दिले तर नाही चालणार.
कारण त्या दानाचा यथार्थ ठिकाणीच उपयोग झाला पाहिजे. आपण जे दिले त्यांची किंमत घेणाऱ्यालाही कळली पाहिजे. व तिसरा प्रकार, आपण जे दान करतो ते करताना अहंकार असता कामा नये. जसे डोल्हाऱ्यावर बसून विद्या संक्रमण जेव्हा उधळीनाथ करतात तेव्हा स्वामी त्यांचा स्वीकार करत नाहीत, परंतु जेव्हा खाली बसून विनंती करतात माझ्याकडे हे दान आहे त्याचा स्वीकार करावा, तेव्हा स्वामी स्वीकार करतात. असे अतिशय लीनतेने व नम्रतापूर्वक दान करावे. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, स्वामींनी उधळीनाथाला काय दिले? 2 दुसरा प्रश्न आहे, स्वामींची व उधळीनाथांची भेट कोणत्या गावी झाली? 3 तिसरा प्रश्न आहे, उधळीनाथ कोणाचे गुरु व कोणाचे शिष्य होते? 4 चौथा प्रश्न आहे, स्वामींनी कोणत्या विद्येचा स्वीकार केला? 5 पाचवा प्रश्न आहे, पळीत पळीत या शब्दांचा अर्थ काय? 6 सहावा प्रश्न आहे, ही लीळा आपणास कोणता आदर्श देते? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.